भूमिपुत्र म्हणून आम्ही उतरलो आणि स्थानिकामध्ये आणि परक्यामध्ये फरक आहे, त्यामुळे आम्ही स्थानिक भूमिपुत्री आहे आणि शहर मध्यमध्ये त्यांनी जे विकास केले आणि त्यांचं जे काम आहे ते कामाकडे बघून आम्ही प्रेरित झाले आहे, कारण ती स्वतः महिला आहे. महिलांच्या अनेक समस्या आहेत. सोलापूर शहरामध्ये महिलांसाठी टॉयलेट नाही, फक्त घोंगडवस्ती मार्केट भाग सोडलं ना, इतर ठिकाणी कुठेही महिलांसाठी टॉयलेट नाही. आमच्याही माता बहिणी आहेत, आमच्याही माता बहिणी घराच्या बाहेर पडतात.
दत्त चौकात आहे की हो शौचालय?
नाही, आता जे इलेक्ट्रॉनिक जे शौचालय झाले त्या इलेक्ट्रॉनिक शौचालयाचं तुम्हाला जोक सांगतो. कॉईन टाकलं ते उघडतंय, कधी कधी उघडतंय, कधी कधी उघडत नाही. त्याची बॅटरी चार्जिंग असेल तरच ती उघडते. आता आतमध्ये माणूस जाऊन अडकायचा आणि ती न उघडायची अशी परिस्थिती आहे. महिलांसाठी काम करणारे आहे, महिलांसाठी रोजगार असेल, युवकांसाठी रोजगार असेल, आपल्या स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ते व्यवस्थितरित्या मांडून ते भविष्य म्हणजे सोलापुराचं भविष्य उज्ज्वल करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे. आम्हालाच नाही, मी सर्वसामान्य सोलापूरकर म्हणून बोलतो. मी आज या माझ्या एका संघटनेचा मी अध्यक्ष म्हणून मी बोलत नाही, सर्वसामान्य सोलापूरकर म्हणून माझी अपेक्षा आहे की सोलापुरातला प्रश्न मिटला पाहिजे.
ठीक आहे, तो 2-3 दिवसापासून किंवा हे शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आता. प्रचार हा एकदम शेवटच्या टप्प्याला 2 दिवसात ते बंद पण होईल, 5-7 तारखेपासून.
हो.
आज 3 तारीख आहे, 2-3 दिवसात मग या शेवटच्या टप्प्यामध्ये मतांची विभागणी करण्यासाठी दोन समाजामध्ये डिवायडेशन करायचं होते, असं काय वाटतं तुम्हाला?
हो.
कारण सर्व स्तरातून
नाही, ते का प्रयत्न यशस्वी होणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं की सोलापुरातील जनता ही सुज्ञ आहे, सोलापुरातील जनता ही बुद्धिजीवी आहे. माझं मत कुठे गेल्यावर कुणाला जातं आहे हे समजतं आहे. आता पूर्वीसारखे लोक राहिले नाहीत. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत 99% लोकांपर्यंत चांगल्या आणि वाईटच्या गोष्टी कळतात. पूर्वीचा एक काळ होतो, सोशल मीडिया नव्हतं, लोक
आता त्यांच्याकडे केंद्राची सत्ता असताना हे सगळं असताना विकास झाला. प्रणिती शिंदेकडे जर समजा आज आपण खासदार म्हणून बघतोय, त्या खासदार म्हणून निवडून आल्या असं जरी झालं, असे किती प्रश्न मार्गी लागू शकतील असं तुम्हाला वाटतं? कारण सत्ता तर बीजेपीची येण्याची शक्यता आहे.
कसं आहे, सत्ता कशी असते, सत्ता कुणाची जरी आली तरी स्थानिक खासदारांना जो निधी असते त्या निधीच्या माध्यमातून ते स्थानिक खर्च करून ते काम करू शकतात. स्थानिक खासदारचा जो निधी आहे आणि सुशीलकुमार शिंदे यांचा दांडगा अनुभव असल्यामुळे ते निधी खेचून आणणार, काम करणारच, कारण ते त्यांचा अनुभव आहे दांडगा, ते काम करणारच.
फक्त आम्ही काय करायला लागलो, आमचा एकच उद्देश आहे की स्थानिकाला मत द्या, स्थानिक उमेदवार बघवा आणि भूमिपुत्र बघून तुम्ही मतदान करा.
आता तुम्ही जी निवडणूक करताय, ती काय आता यंत्रणा लावली आहे, तुम्ही त्यांच्या प्रचारासाठी अजून काय वेगळी यंत्रणा लावणार आहेत का?
हो. हो. नाही नाही, आम्ही जे आमच्या जी पक्ष, आमच्या जे संघटनेचे जे अधिकृत 5000 सदस्य आहेत ते लोक जनतेपर्यंत पोचलेले आहेत. त्यांना आम्ही एकच निरोप दिलेला आहे की यावेळेस ना पक्ष बघा, ना जात बघा, ना धर्म बघा, फक्त स्थानिक भूमिपुत्र बघून मतदान करा.
मग असं तुम्ही काय छापणार आहे?
एवढं आम्ही आहोत. नाही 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 नाही, आम्ही आमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे सगळ्यांना. हो, आणि आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं.
तुम्हाला एवढंच प्रश्न आहे, तुमच्या संघाबरोबर काही वाटाघाटी झाली, म्हणजे असं काय चर्चा झाली की जर निवडून आलं तर काही आपल्या संघाचं काम?
नाही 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 नाही, काहीच नाही.
असं काही?
काहीच नाही, तसं काय नाही. आम्ही केवळ उतरलेलं आहे स्थानिक भूमिपुत्र आणि महिला, ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी जे काय केलं आहे त्याची थोडी तरी जाण प्रणितीताई ठेवून सोलापूरच्या लोकांसाठी काम करेल ही आमची अपेक्षा आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.